छत्रपती शिवाजी महाराज की आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषींचा, आद्यकवी महर्षी वाल्मिकी ऋषींचा, रामजी भांगरेंचा, भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की. न्याय आदिवासी.
सर्वप्रथम जय भीम, जय आदिवासी, जय वाल्मिकी. मी धाडस सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर आकाश पाडाळे. काल आम्ही सत्तावीस फेब्रुवारी रोजीपासून सकाळच्या अकरा वाजेपासून उपविभागीय अधिकारी भोकरदन यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला जातीचे प्रमाणपत्र महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी जे मिळत नाही सुलभतेने, तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन असंच चालू राहणार आहे. अगोदरच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सुलभतेने जात प्रमाणपत्र या अगोदर देखील दिले होते, पण आता पदभार झालेले दयानंदजी जगताप साहेब यांच्या कार्यकाळामध्ये आम्हाला जातीचे प्रमाणपत्र हे सुलभतेने मिळू नाही लागले. आम्हाला अनुसूचित जमातीला संविधानिक अधिकार हा अगोदर मिळालेला आहे, आम्हाला काही नवीन आरक्षण लागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या कलम तीनशे बेचाळीसनुसार आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, तरीसुद्धा जाणून बुजून मला तर असं वाटतं दयानंदजी जगताप साहेब आमच्या आदिवासी कोळी समाजाला जात प्रमाणपत्रापासून वंचित ठेवू लागले आहेत.